श्री दुर्गासप्तशती अध्याय चौथा मराठी अर्थ. देवांनी केलेली देवी स्तुती. ओम अस्य श्री उत्तरचरित्रस्य ऋष रुद्र ऋषिः श्री महासरस्वती देवता अनुष्टुप् छन्दः भीमाशक्ती भी भ्रामरी बीजं सामवेदः स्वरूपं महासरस्वती प्रीत्यर्थ उत्तरचरित्रपाठे विनियोगः. ध्यान. करकमलामध्ये म्हणजेच हातामध्ये घंटा, शूळ, त्रिशूळ, हल, नांगर, शंख, मुसळ, सुदर्शन चक्र आणि धनुष्यबाण आहे. शरद शरद ऋतूतील चांदण्यांप्रमाणे शुभ्र व अनु अनुपम जिचे लावण्य आहे. शरद ऋतूतील जी श्री गौरीच्या शरीरातून प्रकट होऊन त्रैलोक्यातील जीवजंतूच्या रक्षणासाठी आधारभूत ठरली आहे व महापराक्रमी राक्ष राक्षस शुंभास जिने युद्धात कंठस्नान घातले, त्या महासरस्वती देवीने देवीचे मी मनोभावे भजन भजन करतो. ऋषी म्हणाले, फार वर्षापूर्वी शुंभ व निशुंभ या दोन दैत्यांनी आपल्या महाबलशाली बाहूंच्या पराक्रमाच्या जोरावर इंद्रा इंद्राचे राज्य जिंकले व त्रैलोक्याचे स्वामी स्वामी झाले. त्यांनी देवदेवतांचे अधिकार, यज्ञातील हविर्भाव बलपूर्वक काढून घेतले. त्या महाभयानक शुंभ निशुंभाने सूर्यनारायण, चंद्रदेव, धनाढ्य कुबेर, मृदुदैवत, यम व वरुण वरुणदेव या सर्वांना आपल्या बंदिशाळेत कोंडून ठेवून त्या सर्वांचे सर्वांची कामे दोघांमध्ये वाटून घेतली. त्यामुळे पराभूत झालेली झालेले देव निराश झाले. एवढेच नव्हे तर वायुदेव, अग्निदेव यांची सृष्टीचक्रातील काम कामेसुद्धा त्यांनी स्वतःकडे घे घेऊन सर्व देवदेवतांचा अपमान करून देवांचे राज्य लुटले. अशा पद्धतीने देव देवदेवतांचे सर्वाधिकार काढून घेऊन त्यांना तु त्यांना तुच्छ लेखून स्वर्गलोकातून हाकलवून दिले. देवदेवता अशा पद्धतीने निराश व राज्य राज्यभ्रष्ट झाल्यामुळे त्यांनी अपराजिता देवीचे मनोभावे स्मरण केले. पूर्वी देवी मातेने ज्या ज्या देव देवतांना असा वर प्रदान केला होता की ज्या ज्यावेळी तुम्ही संकटग्रस्त असाल त्या व संकटमुक्तीसाठी माझे स्मरण करून माझा धावा कराल, त्या क्षणी मी प्रकट होऊन तुम्हा सर्वांचे संरक्षण करेल. ज्या या जगदंबेचे स्मरण झाल्यानंतर सर्व सर्व देवदेवता नागराज हिमालय पर्वतावर गेले. त्या ठिकाणी ती जगदंबा गुप्त रूपाने निवास करीत असे. तेथे गेल्यानंतर त्या सर्वांनी नम्रभावनेने स्तुती स्तोत्राचे पठण केले. देव नम्र नम्रभावाने म्हणाले, हे महादेवी, हे मंगलदायिनी शिवा गौरी, आम्ही तुला सदैव वंदन करतो. हे जीवदायिनी भद्रकाली देवी, आमच्यावर प्रसन्न हो. हे देवी, तुझ्या रौद्ररूपास, स्वाभाविक स्वाभाविक रूपास, गौरी व पालन पालनकर्त्या मातृरूपास आम्ही नमन करतो. तू शीतल चांदण्याप्रमाणे प्रसन्न, चंद्राप्रमाणे आल्हाददायी आहेस, सौ सौख्यदायिनी दायिनी आहेस. आमच्या नमस्काराचा तू स्वीकार कर. हे देवी माता, तू कल्याणी आहेस. तू वृद्धी रिद्धी सिद्धी कूर्मे आहेस. राक्षस राक्षसांची लक्ष्मी, नैऋती नृपलक्ष्मी, शर्वाणी, अखिल भूमंडलातील लक्ष्मी ही सर्व तुझीच रूपे आहेत. या सर्व रूपांना आम्ही पुन्हा पुन्हा श शरणभावनेने नमन करतो. तू स्वतः दुर्गा, अत्यंत कठीण अशा संकटातून तारून ठेव ठेवणारी, सर्वांच्या कामामध्ये उपयुक्त असणारी, सर्वकारिणी, सर्वांना सुपरिचित आहेस. तू कृष्णा आहेस तसेच धूम्रा आहेस. या तुझ्या सर्व दिव्य रूपांना आमचे नमन.
हे देवी माते, तू मृदुला मृदुलांमध्ये मृदुल आहेस, रौद्र स्वरूपातील अघोरा आहेस. आम्ही नम्रपणे तुला नमन करतो. सर्व भावनेने शरण येऊन नमस्कार करतो. या विशाल जग जगास प्रतिष्ठा मिळवून देणारी कृतीदेवी हे तुझे रूप आहे. आम्ही पुन्हा पुन्हा तुला नमन करतो. या पृथ्वीतलावर विष्णुमाया या नावाने ओळखल्या जाणाऱ्या देवी, तुझ्या दिव्य रूपास आमचे त्रिवार वंदन करतो. या विशाल अद्भुत जगामध्ये चैतन्याचे झरे वाहत असून सर्व प्राण्यांना ऊर्जा मिळू मिळावी म्हणून तुझे चैतन्य रूप आहे. त्यास आम्हा सर्वांचे त्रिवार वंदन. या पृथ्वीतलावर तू सर्वांना विचारशक्ती प्रदान करतेस, त्यामुळे तुझ्या बुद्धिरूपास बुद्धिदेवी देवी म्हट म्हटले जाते. तुझ्या बुद्धिरूपास आमचे त्रिवार वंदन. आपा आपापली कर्तव्यकर्मे करून थकून भागून गेल्यानंतर वात्सल्य भावनेने तू आम्हाला विश्रांतीसाठी निद्रा निद्रा प्रदान करून पुढील कामास उत्साह देते. त्या निद्रादेवीस आमचे त्रिवार वंदन. पृथ्वीवरील सर्व जीव जंतूंच्या पालनपोषणासाठी अन्न अत्यावश्यक आहे व अन्न ग्रहण करण्यासाठी भूक हवी. संकटानंतर भूक भूक प्रदान करणाऱ्या क्षुधादेवीस आमचे त्रिवार वंदन. मध्यान्हीच्या म्हणजेच दुपारच्या प्रका सूर्यप्रकाशातील कष्टानंतर छायेची आवश्यकता विश्रांती विश्रांतीसाठी लागते व छायारूपाने तू मायेची सावली आमच्यावर धरतेस धरतेस. हे देवी, त्या तुझ्या छायारूपास त्रिवार वंदन. संकटाशी मुकाबला करण्यासाठी दुर्बलता उपयोगी नसल्यामुळे तू आमच्या ठिकाणी शक्ती निर्माण केलीस. हे देवी, त्या तु तुझ्या शक्तिरूपास आमचे त्रिवार वंदन. शरीरास जल अत्यावश्यक आहे, तसेच पहिले तसेच पाहिले तर हे संपूर्ण शरीरच जलमय आहे. शरीरातील पाणी कमी झाल्यानंतर तहान लागते. हे देवी, तू तृष्णादायिनी आहेस. आमचे तुला त्रिवार वंदन. राग व अपराधांना काही वेळा क्षमावृत्ती ठेवावी लागते. तो क्षमाभाव आमच्या ठिकाणी उत्पन्न करणाऱ्या क्षमादेवी, तुला आमचे त्रिवार वंदन. पृथ्वी पृथ्वीलोकावरील प्राणीमात्रांमध्ये नानाविध जाती निर्माण केल्या. स्त्री, पुरुष, वनचर, जलचर, कीटक, किडे व त्यांच्या जातीनुसार योग्य ती कामे कामे देऊन हे सृष्टीचक्र चालविलेस. हे देवी जातीदेवी, आम्हा सर्वांचे तुला त्रिवार वंदन. ज्याप्रमाणे कर्त कर्तव्यात अभिमान आवश्यक असतो, त्याचप्रमाणे इतरांच्या गुणांचाही गौरव करणे आवश्यक आहे. त्यासाठी तू आम्हाला विनयशील बनविलेस. नम्रता शिकवणाऱ्या लज्जादेवी, तुला आमचे त्रिवार वंदन. सर्व लोकांच्या आयुष्यात भांडण तंट्यानंतर शांतता निर्माण होणे आवश्यक आहे. शांतरस हा सात्विक गुणाचा भाव आहे. शांत चित्ताने तुझे स्मरण केल्यास मातृरूपाचे दर्शन घडते. हे शांतीदेवी, तुला आमचे त्रिवार वंदन. तुझ्या स्मरणा स्मरणासाठी शांतता, त्याचप्रमाणे तुझ्या तुझ्यावरील विश्वास म्हणजे परमश्रद्धा असेल तरच तू संकटे दूर करशील. म्हणून हे देवी माते, आमच्या ठिकाणी तुझा सदैव निवास राहो. या श या श्रद्धादेवीस आमचे त्रिवार वंदन. शक्ती, शांतता, नम नम्रपणा, श्रद्धा याचप्रमाणे तेजाची सुद्धा आम्हा नितांत गरज आहे. तेज नसेल, स्वाभिमान नसेल तर विजय मिळणे अशक्य असते. त्यामुळे कांती देणाऱ्या हे कांतीदेवी, तुला आमचे त्रिवार वंदन. गरीब मनुष्या मनुष्यास जीवनात त्याच्या आयुष्यात कोणतीही वस्तू पैशाशिवाय प्राप्त होत नाही. धनसंचयाशिवाय प्रपंच चालविणे तसेच भावी आयुष्य निरर्थक आहे. त्यामुळे हे लक्ष्मी माते, तू आमच्या घरी सदैव वास कर. आम्ही तुला त्रिवार वंदन करतो. मानवी जीवनात महत्वाकांक्षेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. महत्वाकांक्षा न बाळगता जीवनाची वाटचाल केल्यास जीवन दिशाहीन होईल. म्हणून हे देवी, तू आमच्या उर्मीरूप आमच्यात उर्मीरूपाने राहा. तुला आमचे त्रिवार वंदन.
सृष्टी सृष्टीने मनुष्यास मनुष्यास ज्याप्रमाणे बुद्धी दिली तशीच आठवण सुद्धा दिली आहे. वनचरा वनचरांनी ही बुद्धी संरक्षणापुरती असेल. आठवणींनी मनुष्याची पुढची वा पुढची वाट सापडते. त्या त्यामुळे आमच्या ठिकाणी स्मृती देणाऱ्या स्मृतिदेवीस आमचे त्रिवार वंदन. सब सबलांशी क्रोध भांडणे तर निर्बल अब अबलांबरोबर दया, क्षमा या प्रवृत्ती शोधून शोभून दिसतात. या सर्व जीवनसृष्टीविषयी प्रेम व वत्सलभाव हे देवी माते तू आमच्या ठिकाणी निर्माण केलास त्या तुझ्या दयारूपास त्रिवार वंदन. भूक तहान यांचे यथायोग्य शमन झाल्या झाल्यानंतर जीवप्राणी समाधान पा पावतात. आनंद हा हा राजस भाव आहे. सदैव समाधानी वृत्ती ही स्वतःप्रमाणेच इतरांबरोबर सुद्धा उपकारक आहे. आमच्या ठिकाणी या कृती निर्माण करणाऱ्या संतोषी देवी तुला आमचे त्रिवार वंदन. ज्या मातेमुळे या अफाट विश्वाचे सुंदर दर्शन बालकास घडते, जिचे अमृतमय दूध पोषण करते, तसेच मातृवात्सल्यास श्रीहरी विष्णू वंचित झाले होते, ते मातृरूपास तुझ्यामुळेच त्यांना प्राप्त झाले. तुझ्या मातृरूपास त्रिवार वंदन. या विश्वात एकाच ठिकाणी थांबून उन्नती होत नाही. क्षुधां क्षुधा शांतीसाठी दाही दिशा ठिका दाही दिशा भटकंती प्रवास परमेश परमेश्वराने आपल्या पाठीमागे लावला. यामुळे ज्ञान, अनुभव, विद्या व संक संकटांशी सामना या या गोष्टी कळतात. अनु अनुभूती प्रदान करणाऱ्या हे भ्रांतीदेवी आमचे तुला त्रिवार वंदन. आमच्या गात गात्रांमध्ये दे चैतन्य, जीवसृष्टीतील चराचरामधील तुझी तुझी व्याप्ती आम्हाला सदैव जाणवते. तू त्रैलोक्य व्यापून उर उरलेली असल्यामुळे अणुरेणूमध्ये तुझे अस्तित्व आहे. सूक्ष्मात अतिसूक्ष्म, विशालामध्ये विशाल व्यापून व्यापून राहणाऱ्या व्याप्तीदेवी तुला आमचे त्रिवार वंदन. आमच्या अंत अंतर्करणात प्रसन्नतेने चैतन्याने तू व्यापून राहिलेली आहेस. त्यामुळे जीवनातील भांडणतंटा, तुलनात्मक न्याय, गुणा गुणांची उत्तमरित्या चिकित्सा करून आम्ही करू शक्यतो आमचे हृदय निर्मळ व न्यायी ठेवण्यास तुझे सहकार्य होते. हे हे चित्ती देवी तुला आमचे त्रिवार वंदन. पूर्वी देवदेवतांनी आपले सर्व हेतू साध्य व्हावेत व भीती नाहीशी व्हावी म्हणून ज्या ईश्वरदेवीची स्तुती केली, देव देवतांचा राजा देवेंद्र याने सुद्धा ज्या ईश्वरी देवीची सेवा केली, ती महामंगलदायिनी देवी आमच्यातील संकटे नष्ट करून आमचे कल्याण करून ती आम्हाला सुखसमृद्धी देवो. दुष्ट दैत्यांच्या छळा छळामुळे त्रासून गेलेल्या देवदेवता आमच्या आपल्यावरील संकट मुक मुक्तीसाठी त्या भगवती शरण जाऊन नमन करतात. ज्या परमेश्वरी परमेश्वरीचे नुसते मनात स्मरण केले तरी क्षणार्धात आमच्या आमच्यावरील संकटे दूर होतील असा दूर होतील होतील असा विश्वास आहे. त्या कल्याणी देवीस आमचे त्रिवार वंदन. ऋषी म्हणाले, याप्रमाणे देवदेवतांनी नम्रभावनेने प्रार्थना केल्या केल्यामुळे प्रसन्न झालेली पार्वती देवी हे राजन, महापुण्यदायी गंगा नदीत स्नान करण्यासाठी त्या ठिकाणी अवतीर्ण झाली. अतिशय सुंदर या सौंदर्यास शोभा देणाऱ्या भुवया असलेल्या देवी देवीने देवदेवतांना विचारले, तुम्ही कोण कोणासाठी व कशासाठी स्तु स्तुती करत आहात? त्यावेळी देवगण गणांच्या शरीरातून निर्माण झालेली शिवादेवी म्हणाली, या देवदेवतांना व त्यांच्या भूपती असलेल्या इंद्रास निशुंभ दैत्याने पराभूत करून स्वर्गातून बहिष्कृत केलेले केलेले आहे. या व युद्धात पराभूत झालेले हे देवगण माझी स्तुती करून त्यांच्यावरील संकटे दूर करण्यासाठी प्रार्थना करत आहेत. शिवानी शिवानीच्या पार्वती देवीच्या शरीरकोशातून अंबिका प्रकट झाली व तिला भक्तगणांनी कौशिकी कौशिकी म्हटल्यामुळे संपूर्ण जगामध्ये ती कौशिकी या नावाने सुप्रसिद्ध झाली. कौशिकी कौशिकी प्रकट झाल्यानंतर ती शिवानी शरीरा शरीराने काळीकट्ट झाली व पर्वतराज हिमालयावर निवास करीत असल्यामुळे भक्तगण काली कालिका या नावाने ओळखू लागले. त्या या भागात ज्यावेळी शुंभ निशुंभ दैत्यांचे महापराक्रमी सैनिक सैनिक आले त्यावेळी अंबिका देवीने अतिशय मनो मनोहर व सुंदर रूप धारण केले होते. ते ते पाहिल्यानंतर शुंभ निशुंभाचे सेवक आश्चर्यचकित झाले. शुंभ राक्षसाचे सेवक अन्नदात्यास म्हणाले, सरकार, हिमालया हिमालय प्रांतात एक सौंदर्यवती, अनुपम सौंदर्य लाभलेली मनमोहिनी स्त्री आपल्या उत्तम लावण्य कांतीने संपूर्ण हिमालय हिमालय परिसर ते ते जाळून टाकीत आहे. ती त्या ठिकाणी भटकंती करीत आहे. भूतो भविष्यती असे सुंदर लावण्य, उत्तमोत्तम असे अनुपम सौंदर्य पाहण्याचे भाग्य कुणालाच मिळाले नसेल. ही ती सुंदरा कोणाच्याही दृष्टीस पडली नसेल. म्हणून ते स्वामी, आपण ही सोळा हजारात देखणी अशी स्त्री कोण आहे याचा तपास करून आप आपल्याबरोबर महालात आणावे. त्रैलोक्यातील सर्व स्त्रियांमध्ये सौं सौंदर्य सम सम्राज्ञी म्हणून ती उत्कृष्ट नमुना आहे. तसेच आपल्या सौं सौंदर्याने तिने दाही दिशांना अनुपम शोभा आणलेली आहे. ती हिमालयाच्या परिसरातच असल्यामुळे आपण स्वतः तेथे जाऊन अनुपम सौंदर्याने हवाळे. या तिन्ही खंडामध्ये जेवढी अलो अमौलिक रत्ने, विविध प्रकारचे अपूर्व माणिक मोती, सुंदर सुंदर गज अश्व, तसेच जे जे काही सर्वोत्तम असेल ते सर्व काही जिंकून आपल्या संग्रही जपून ठेव ठेवलेले आहे. देवदेवतांच्या समुद्रमंथनातून प्राप्त झालेल्या सर्वोत्तम गज गजराज ऐरावत हे तुम्ही देवेंद्राकडून जिंकले आहे. दिव्य असे पारिजातकाचे झाड तसेच जेवण देवेंद्राचा लाडका अश्वसुद्धा त्यास नामोहरम करून राजवाड्यात आणला आहे. हंसांना चाल चालविलेले पुष्पक विमान स्वारीसाठी सज्ज झा सज्ज असलेले तुमच्या अंगणा अंगणामध्ये आहे. हे दिव्य विमान पूर्वी विश्वनिर्मात्याकडे म्हणजेच ब्रह्मदेवाकडे होते. ते तुम्ही ज्यांच्याकडून जिंकून आणलेले आहे त्या रत्नांनी मढविलेले तसेच न भूतो न भविष्यते अशा दिव्य विमानाचे तुम्ही चालक आहात. विपुल प्रमाणातील महा महापद्म सुवर्ण रा राशींचा को कोश तुम्ही कुबेरास पराभूत करून आमच्याकडेच ठेवलेला आहे. जिची कमल कमलदले व कमलफुले क कधीसुद्धा सुकत नाहीत व जिचे परागकण केशरांनी सुगंधित व ताजेतवाने आहेत अशी सागराने दिलेली.
किंजिलकिनी माळ तुमच्याजवळ आहे. सुवर्णाचा वर्षाव करणारे छत्र वरुणाने प्रभाव स्वीकारून तुम्हाला तुम्हाला दिले. तसेच प्रजापतीचा श्रेष्ठतम असा रथ तुमच्याकडेच आहे. मृत्यू झाल्यानंतर पुन्हा पुन्हा जिवंत करण्यासाठी आवश्यक असलेली दिव्य संजीवनी शक्ती तुम्ही अश्विनी कुमारांकडून घेतली. वरुणदेवाचा पाश व सात समुद्रातील दुर्मिळ असा रत्नांचा साठा तुमच्या बंधूकडे आहे. असा दिव्य रत्नांचा साठा निशुंभ महाराजांकडे आहे व तसेच अग्निदेवाने स्वतःहून शुद्ध केलेली दोन अजीर्ण व कधीसुद्धा नष्ट न होणारी वस्त्रे अग्निदेवतेने तुम्हाला दिलेली आहेत. अशा पद्धतीने देवेंद्र व इतर देवदेवतांनी दिव्य दिव्यरत्ने, अस्त्रे, श शस्त्रास्त्रे, वाहने तुमच्या अखत्यारीत असताना ती देवदेवतांचा पराभव करून जिंकून घेतलेली असताना ती सोळा हजारात देखणी अशी सुंदर सुंदरी तुमच्या घरी मात्र नाही. तुम्ही तिला जिंकून पटराणी बनवा. ऋषी म्हणाले, आपले सेनापती चंड व मुंड यांचे वरील बोलणे ऐकल्यानंतर दैत्यराज निशुंभ याने आपला सुग्रीव नामक दूत देवीकडे पाठविला आणि त्याला आपला संदेश देवीला द्यायला सांगून युक्तिपूर्वक गोड बोलून देवीस भुरळ घालून देवी ज्या ठिकाणी असेल तिथून तिला आपल्या राजवाड्यात ताबडतोब आणण्यासाठी आज्ञा दिली. दैत्यरा दैत्यराजाची आज्ञा शि शिरोधार्य मानून सुग्रीव नामक दूत पर्वतराज हिमालयातील निसर्गरम्य परिसरात देवी ज्या ठिकाणी निवास करीत होती त्या ठिकाणी जाऊन नम्रपूर्वक व मधुर वाणीने देवीस म्हणाला. दूत म्हणाला, हे देवी, मी या या त्रैलोक्यात महापराक्रमी व प प्रतिपरमेश्वर असलेल्या शुंभराजाचा दूत आहे. त्यांनी मला आपणाकडे एक संदेश देण्यासाठी पाठविले आहे. माझ्या अन्नदात्याची आज्ञा देवेंद्रासाठी सर्व देवदेवता पाळतात. आम्ही दैत्य दैत्यगणांनी देवांना पूर्णपणे नामोहरम करून त्यांचे संपूर्ण राजवैभव बळकावले आहे. हे संपूर्ण विश्व, स्वर्गलोक, मृत्यूलोक, पाताळलोक इत्यादी आमच्या दिव्य पराक्रमाने जिंकून आम्ही देवदेवतांना दास केले. त्यांचे राज्य, अधिकार व यज्ञ यज्ञभाग हे आपल्या मर्जीप्रमाणे भोगतात. त्यांना सांगितले, या त्रैलोक्यातील अतिशय श्रेष्ठतम असलेले सुदर्शन चक्र व अमूल्य रत्नाचा साठा माझ्याजवळ आहे. तसेच देवदेवतांचा राजा असलेला इंद्राचा पराभव करून त्यांचा लाडका ऐरावत हत्तीसुद्धा जिंकून गजशाळेत ठेवलेला आहे. दैत्य व देव व दैत्य या दोघांच्या समुद्रमंथनातून जी अनेक अमोल रत्ने प्राप्त झाली ती सम सर्व मी जिंकून घेतली आहेत. अश्वरथांमधील दिव्य असा उच्चैःश्रवा नामक अश्व देवेंद्राने मला शरण येऊन माझ्या तबेल्यात आणला व भेट म्हणून दिला. याशिवाय जे अनेक विविध रत्ने, हिरे, मोती व दे इत्यादी देवांकडे होते तसेच गंधर्वलोकात होते ते सर्व रत्ने माझ्या संग्रहात आहेत. ती मी जिंकून आणलेली आहेत. पण तुझ्यासारखी अ अनुपम स्त्री सौंदर्य असलेली मोहिनी माझ्याकडे नाही. त्यामुळे तू आमच्याकडे येऊन उणीव भरून काढ. आम्ही देवलोक, मृत्यूलोक तसेच असुरलोकांचे स्वामी असल्यामुळे रत्नोपभोगाच्या हक्काचे उत्तराधिकारी आहोत. हे देवी, हा दैत्यराज शुंभ व तुला विनंती करत आहे की हे रूपवती, या त्रैलोक्यातील सर्वोत्तम रत्ना रत्नांची स्वामिनी होण्यासाठी माझी म्हणजे शुंभाची व निशुंभाची राणी होऊन सेवा कर. आमच्या आमच्या दोन्ही बंधूंच्या कृपाप्रसादाने तुला महान ऐश्वर्य, तिन्ही लोकांची सत्ता, महापराक्रमी देवदेवता तसेच देवेंद्र यांच्यावर सत्ता गाजवता गाजवता येईल. हे सर्वजण तुझे दास होतील. अशा पद्धतीने या सर्व गोष्टींचा सागरा सारासार विचार करून तू आमच्याकडे ये व आमचा आमच्या पक्षात सामील हो. ऋषी म्हणाले, सुग्रीवदूतांचा हा संदेश ऐकल्यानंतर देवीची मुद्रा धीरगंभीर झाली. जी देवी सदैव आपल्या भक्तगणांचे दुःख निवारण करण्यात मग्न असते तिला हा निरोप विचित्र वाटला. धीरगंभीर मुद्रा स्थितीत थोडे हास्य पसरवून ती म्हणाली, हे दूता, तू जे काही सांगतोस ते सत्य आहे.
तू जे काही सांगितलेस त्यात काडीमात्रही असत्य नाही. तुझा अन्नदाता दैत्यराज शुंभ त्रैलोक्याचा भूपती आहे. तसेच त्याचा भाऊ निशुंभ त्याच्यासारखाच शूर योद्धा आहे, हेही खरे आहे.
असा हा श्री मार्कंडेय पुराणातील सावर्णिक मन्वंतर काळामध्ये घडलेल्या देवी महात्म्य स्तोत्रामधील महिषासुर संहितेचा दुसरा अध्याय आहे.
पण मी माझ्या अल्पशा बुद्धीने एक दृढ प्रतिज्ञा केलेली आहे. ती प्रतिज्ञा पूर्ण झाल्याशिवाय तुझ्या भूपती भूपतीच्या निरोपाप्रमाणे मी कशी काय होणार?
ओम श्री देवी माता नमो नमः.
माझी प्रतिज्ञा ऐक व तुझ्या अन्नदात्यास ताबडतोब जाऊन सांग की जो कोणी शूर योद्धा युद्धात मला पराभूत करेल, माझे गर्वहरण करेल, तसेच जो माझ्यापेक्षा श्रेष्ठतम महाशक्तिशाली असेल, त्याने या त्रैलोक्यात कोठेही कोठेही मला जिंकून माझा हात धरून घेऊन जावे. त्यालाच मी माझा जीवनसाथी बनवेन मानेन. मी मग तो दैत्यराज शुंभ किंवा निशुंभ असो, सर्वसामान्य योद्धा असो, त्याने माझा माझा युद्धात पराभव करावा व माझा हात घेऊन न्या हातात घेऊन न्यावे व शुभ कार्यास उशीर कशाला? दूत म्हणाला, हे देवी, तू गर्व व अहंकाराच्या जोरावर काय बोलत आहेस याची तुला कल्पना नाही. या त्रैलोक्यात दैत्यराज शुंभ व निशुंभ भूपतींनी आजपर्यंत कोणतीही कोणीही आव्हान दिले नाही. शौर्यात त्यांना कोणीही मागे टाकू शकले नाही. आमच्या अन्नदात्याची गोष्ट सोडून द्या. आमचे इतर सैनिक एवढे पराक्रमी, महाशक्तिशाली आहेत की देवदेवतांनी सुद्धा त्यांच्यापुढे शरणागती पत्करली आहे. त्यांनी साक्षात देवदेवतांना आपले आपले तसेच त्यांच्या महान पराक्रमाला आव्हान देणे म्हणजे आश्चर्य आहे. साक्षात देवेंद्रासहित सर्व देवदेवता ज्यांच्या चरणकमलांशी शरण येऊन लोटांगण घालतात व त्यांची आज्ञा शिरोधार्य मानतात, त्या आमच्या स्वामींना शुंभराजांना एका सामान्य स्त्रीने आव्हान द्यावे यास मूर्खपणाशिवाय काय म्हणायचे? म्हणून हे देवी, आमच्या स्वामींच्या शुंभ निशुंभाच्या आज्ञेप्रमाणे माझ्या पाठोपाठ चल. तू माझ्या बरोबर आली नाहीस तर तुझे केस धरून ओढत नेण्याचे दुर्भाग्य व असा गौरव तुला सोसावा लागेल, याचा विचार कर. देवी म्हणाली, हे शुंभ राजा हे शुंभराजाच्या दूता, तुझे दोन्ही स्वामी शुंभ व निशुंभ महापराक्रमी, अजिंक्य, महातेजस्वी आहेत हे ठीक आहे.
राजाच्या दूत.
पण मी केलेली दृढ प्रतिज्ञासुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. मी ती प्रतिज्ञा पूर्ण केल्याशिवाय शांत बसणार नाही. तेव्हा तू आता परत जा व आपल्या स्वामी जे काही पाहिले व जे व जे काही मी सांगितले ते त्यांना सांग व माझा निरोप त्यांना दे. त्यावर असुरा असुरराज यथायोग्य निर्णय घेण्यासाठी मोकळा असेल. त्याने त्या त्याबाबत उशीर करू नये. घडलेल्या देवी महात्म्यातील देवीदूत संवाद नामक पाचव्या अध्यायाचा कथाभाग आहे.